लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अखेर आंदोलनाच्या रेट्यामुळे आसोली गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. मूलभूत प्रश्न मार्गी लावल्याने रहिवासी नागरिकांमध्ये आनंदमय वातावरण. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील आसोली हे गाव तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात सुपरिचित आहे. कारण या गावाने जिल्हा परिषद सदस्यांसह यवतमाळ जिल्हा परिषदचे उपाध्यक्षाचं पद भूषवलं. परंतु मागील 40 वर्षापासून आसोली गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मात्र वनवन भटकंती करावी लागत होती. गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी गावातील राजकीय पुढारी अपयशी ठरल्याने त्यांना आतापर्यंत जे जमलं नाही ते आसोली गावातील सुशिक्षित व उच्च शिक्षित असलेले तरुण यशवंत कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य यांनी करून दाखवलं. गावातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतची सूत्रे या सुशिक्षित तरुणाच्या हाती दिली. यशवंत कोल्हे यांनी आपल्या गावातील पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रशासन स्तरावर अनेक पाठपुरावे करून गावातील नागरिकांना सोबत घेऊन अनेक वेळा उपोषण, रास्ता रोको यासारखी आंदोलनं करण्यात आली. पिण्याच्या पाण्यासाठीच्या प्रश्नासाठी लढत असताना मागील काळात राजकीय सूडबुद्धीतून 30 ते 40 नागरिकांवर गंभीर गुन्हे दाखल झाले असताना सुद्धा या यशवंत कोल्हे यांनी जिद्द व चिकाटी न सोडता, कोणत्याही गोष्टीला न घाबरता लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करून अखेर प्रशासनाने याची दखल घेऊन आसोली गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. दिनांक 23 मार्च रोजी आसोलीकरांच्या ऐतिहासिक लढ्याला यश मिळाल्याबद्दल पुसद तालुक्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आसोली येथे भेट देऊन गावकऱ्यांचा जाहीर सत्कार केला. मागील 40 वर्षापासून पाणी टंचाईचे संकट गावातील निडर स्वाभिमानी लोकांनी 3 वर्षात दूर केलं. याबद्दल प्रमुख उपस्थित मान्यवरांनी गावकऱ्यांचे तोंड भरून कौतुक केलं आहे.
आम्हाला असंच सरपंच पाहिजे, असं सरपंच झालंच पाहिजे, पुन्हा विजय त्याचं झालंच पाहिजे. अशी जर का आमच्या गावाचं का समस्या मिटवलं तर, आमच्या गावाचं विकास जर केलं तर हेच सरपंच राहिलं पाहिजे. बोल रे सर.
नमस्कार, मी यशवंत सुभाष कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य आसोली. 2021 साली आमची निवडणूक झाली. त्या निवडणुकीत या माझ्या बाळाला साक्ष ठेवून मी एक वचन दिलं होतं गावाला की मी गावात पाणी आणेल आणि या मायमावल्याने मला एवढी साथ दिली तेवढी कोणच दिली नाही. तर मी सगळ्यात प्रथम या सर्व माझ्या आई बहिणींचे मी हात जोडून त्यांचे मी आभार मानतो. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी त्याच्या लेकराला साथ दिली आणि आज रोजी कायमस्वरूपी आमच्या गावात पाणी चालू झालेलं आहे. प्रशासनानं आम्हाला भरपूर त्रास दिला, पण आम्ही हार मानली नाही आणि आज रोजी आमची जलजीवन मिशनमधून जी विहीर झाली त्या विहिरीतूनच पाणी आमच्या गावाला येणार आणि जोपर्यंत नळ घरपरत होणार नाही तोपर्यंत या विहिरीमध्ये पाणी भरपूर राहणार. आणि मी सांगतो की इथं तुम्ही मोटर लावून पण आता पाणी ज्याच्या त्याच्या घरी नेऊ शकता. आता तुम्हाला कोणतं बंधन नाही, कोणी तुम्हाला बोलणार नाही, कोणी टोकणार नाही, जेवढं कोणी अडवणार नाही.
कोणी अडवणार नाही.
आपल्या हक्काचं पाणी आलेलं आहे. त्यामुळे आता सर्वजण एकमुखानं या महिलांचा जय जयकार करा. आसोलीतील सर्व महिलांचा विजय असो, आसोलीतील सर्व महिला मंडळीचा, पाण्यासाठी लढा देणाऱ्या सर्व बांधवांचा धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.